माणसानं का जगावं आणि कुणासाठी जगावं? जगण्यासाठी मरावं की मृत्यू यावं म्हणून जगावं? मृत्यू यावं म्हणून जगावं का? हे माझ्या हातापायाचे बोट वाकडी होत आहेत. माझ्या चेहऱ्यावरचे डाग मला विद्रूप दिसत आहेत. मग का जगावं मी? मी उपचार केलाय, पण माझ्याकडे या लोकांचा दृष्टिकोनच वेगळा झालाय, वेगळा झाला या लोकांचा दृष्टिकोन. मला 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 महारोगी म्हणून संबोधतात हे लोक, महारोगी म्हणून संबोधतायत. अरे, ज्याला ज्याला लहानाचं मोठं केलं, ज्याला शिक्षण दिलं, तर हाताच्या बोटाप्रमाणे जपलंय, त्याच माझ्या पोराने मला घराच्या बाहेर हाकलून दिलंय. मल्हारी, मल्हारी, आता काय करणार आहे? काय अर्थ या जीवनाचा? काय अर्थ राहिला या माझ्या जीवनाचा? आता फक्त एकच पर्याय उरलाय मल्हारी, एकच पर्याय उरलाय. अरे अरे, तो म्हणजे या जीवाला संपवून टाकायचं. एकच पर्याय उरलाय की ऊस विष घेऊन आत्महत्याच करून टाकायची. बस, एकच पर्याय उरलाय माझ्या जीवनाचा. एकच एकच पर्याय उरलाय.
काय करतोस मल्हारी तू? मल्हारी, काय करतोयस तू? मल्हारी मित्रा, आपण एवढ्या दिवसाने भेटतो आहोत आणि या अवस्थेत.
अरे, हे माझ्या नशिबाचे भोग आहेत रे. अरे, या माझ्या या रोगाचं रोगाचं भोग आहे.
तरी पण मल्हारी, आत्महत्या करणे पाप आहे, कळलं तुला?
मग काय करू मी सांगा? काय करू आणि कसं करू? अरे, माझ्या रक्ताच्या नात्याचा माणसं माझा तिरस्कार करतायत.
अरे माझी सून, माझा नातवंड घराच्या बाहेर हकलून देत आहे. अरे घरी कुत्र्याला कुत्र्याला आंघोळ करताना त्याची शॅम्पूने आंघोळ करतायत, त्याला दूध बिस्किट देत आहेत आणि मी त्याचा बाप असून सुद्धा अरे असा उकरड्यावरती फेकून दिलाय रे मला, फेकून दिलाय उकरड्यावरती मला. मला सांग रे देवधर, अरे मी त्या कुत्र्यापेक्षाही बेहतर आहे का रे? सांग ना.
तरी मल्हारी, आत्महत्या करणे पाप आहे आणि जीवन सुंदर आहे. जीवन सुंदर आहे, जीवन एकदाच मिळते, त्याला संपवण्याचा अधिकार आपला नाहीये. हे बघ, आपल्याला कसं तरी जगायचं आहे, कुढत माढत जगायचं आहे, संकटावर मात करत जगायचं आहे. तू एक काम कर, हे पैसे घे आणि तुझ्याकडे असू दे.
अरे नाही, मला नको ते पैसे तुझे, मला नको तुझे पैसे.
मल्हारी, नाही म्हणू नकोस, हे पैसे तुझ्याकडे ठेव. ह्या पैशाची तुला गरज आहे आणि तुझी तुझ्या कुटुंबाला गरज आहे, कळलं?
देवधर, अरे हा आजार कुणालाही होत असत का रे? अरे या आजारानं गरीब श्रीमंती कुणाचाही भेदभाव करत नसतोय.
मल्हारी, पण हा आजार दवाखान्यात गेल्याने, मोफत इलाज केल्याने दुरुस्त होतो. तू एक काम कर, तू माझ्यासोबत चल, तू माझ्यासोबत चल, मी तुझ्यावर उपचार करेन. तू माझ्या घरी राहा, मी तुझ्यावर उपचार करेन. तुला आठवते मित्रा, आपण दोघे एकाच शाळेत एकाच वर्गात शिकत होतो. माझ्या घरात 18 विश्व दारिद्र्य, मला एक वेळचं जेवण सुद्धा मिळत नव्हतं. कित्येक रात्री मी पाणी पिऊन काढत होतो. तेव्हा तेव्हा मला शाळेचा डब्बा कुठून मिळायचा? तेव्हा तू तुझ्या डब्यातून अर्धा डब्बा मला द्यायचास. ते दिवस तू विसरला असशील मित्रा, पण मी विसरलो नाही. त्यानंतर आपण मॅट्रिक झालो आणि दोघांचे रस्ते बदललेत आणि कित्येक दिवसापासून आज भेटतो आणि या अवस्थेत.
मला हात लावू नकोस. मला मला ब्लड, मला मला महारोग आहे, महारोग. हा महारोग तुला सुद्धा होऊन जाईल. मला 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 हात लावू नको.
अरे सोड यार, सोड. कोण म्हणतो हा रोग स्पर्शाने होतो म्हणून? हे बघ, एखाद्या दवाखान्यात गेल्याने, एखाद्या प्राथमिक आरोग्य केंद्रात गेल्यानंतर हा रोग पूर्णपणे बरा होतो. आणि तू एक काम कर, तू खरंच माझ्यासोबत चल, मी तुझ्या रोगावर उपचार करतो आणि तुला बरा करून देतो.
अरे नाही देवधर, अरे माझ्यामुळे कुणालाही त्रास होता कामा नये. अरे माझ्याशी असं सन्मानानं वागलायस, तुझे उपकार मी कधीच विसरणार नाही रे देवधर. देवधर, देवधर, तू माझ्यासाठी खूप चांगला वागलायस.
बघितलं ना? खरंच देवधर, तू बरा हो, त्याच्यानंतर तुझ्या घरचे लोक तुझा स्वीकार करतील. आता जा.
हो, खरंच जातो.
खरंच बघितलं ना देवधरची परिस्थिती? मल्हारी, कदाचित माझ्यावर असा प्रसंग आला असता तर माझ्या कुटुंबाने माझा स्वीकार केला असता किंवा माझ्या कुटुंबाने मला अशीच वागणूक दिली असती. नाही नाही, मी कसला विचार करतोय? माझा कुटुंब खूप छान आहे. माझा मुलगा, माझी मुलगी, माझी पत्नी खूप छान आहे. नाही नाही, माझा परिवार मला मला असं कधीही करणार नाही. काहीतरीच मनात विचार आला.
अरे वा, बरे झालं तू मला इथे भेटलास तर. माझी बहीण इथेच आहे असे मला माहिती मिळाली. फार मोठा गुन्हा केला तुम्ही लोकांनी. माझ्या बहिणीला तुझ्या मुलाने पळवलंय. कोण माझी बहीण कुठे आहे? अरे कोण?
कालर सोड माझी, कालर सोड. अरे माझी कालर सोड. आजपर्यंत मोठ्या माणसांशी कसं बोलायचं हे तुझ्या मायबापांनी तुला शिकवलं नसेल.
होय होय, जेव्हा तळपायाची आग मस्तकात जाते तेव्हा कळतो. साल्या तुझ्या मुलांनी माझ्या बहिणीला पळवलं. मग काय वाटलं तुम्हाला?
हे बघ, हे बघ, माझ्या मुलाने तुझ्या बहिणीला पळवलं असेल, पण तिचा सून म्हणून स्वीकार करून घ्यायला मी तयार आहे.
ऐ! कोण?
हे आपल्या लक्षात ठेव. सून शब्द जरी काढलास ना साल्या, तुला तुझ्या कुटुंबासोबत कायमचा संपवून टाकेन. अरे, आज तू जर माझ्या बहिणीला आपली सून म्हणून जर मान्य केलास, तर मी जर तुझ्या मुलाला माझा जावई म्हणून स्वीकार करीन तेव्हा ना. अरे, आपल्या मुलावर चांगले संस्कार केले असते, आज हे अशी पाळी तुझ्यावर आली नसती. एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुझ्या कुटुंबाला पूर्ण हैराण करून टाकेन. एक दिवस आहे तुझ्या घरात.